शासनाच्या मायचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. माय घालायला राज्य चालले ते का असलं? 31 मार्च त्याच्या बापाने केलं ते 31 मार्च त्याच्या मायचा चिना कोण ते भाडखोय हे ठणना त्यांचं हे भंगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भंगार जाऊन हो. त्या अजित पवार याचे कसं काय घेता आलं तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही?
आज जरांगे पाटीलांचा पारा इतका चढला की त्यांनी सरकारची खालच्या भाषेमध्ये चांगलीच धुलाई केली. झाले असे की काल शासनाच्या वतीने विभागीय आयुक्त मधुर राजे अर्दड आले होते. त्यांनी मनोज जरांगेला पाणी पिण्याचे आणि उपोषण मागं घेण्याची विनंती केली. तेव्हा जरांगे पाटलांनी पहिल्यांदाच सरकारची खालच्या भाषेमध्ये चांगलीच धुलाई केली. ते म्हणाले, शिंदे, पवार, फडणवीस काय सरकार चालवताय की चेष्टा करताय? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि हैदराबाद गॅजेट आणि शिंदे समितीला एक वर्ष मुदत देत असाल तर इकडे यायचे. 2 दिवसामध्ये तुम्ही अधिवेशन घेणार होते, परंतु फक्त हे नावालाच अधिवेशन काही घेतलं नाही. आता सरकारने फक्त 15-16 तारखेपर्यंत मज्जा बघा. manoj jarange म्हणाले, सरकारने आम्हाला फसवलं आहे आणि आता मराठ्याचा संयम तुटला आहे. याच दरम्यान manoj jarange patil यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागला. त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. ते आपल्या सगळ्या सोयऱ्या व्याख्यावरती ठाम आहेत. ते म्हणाले, उपोषणादरम्यान माझा जीव गेला तर महाराष्ट्राची लंका होईल. छगन भुजबळला अजित पवारचा पाठिंबा आहे असे manoj jarange यांनी स्पष्ट सांगितले. त्यामुळे छगन भुजबळ जास्त उड्या मारतोय असं manoj jarange म्हणाले.